नमस्कार मित्रांनो, आपले जे देशाचे पंतप्रधान आहेत Narendra modi यांना खरंच ते जे काय भारतीय पंतप्रधानाचं जे काय पद आहे ते खरंच एकदम आपले जे काय मूर्ख जनता आहे त्यांनी खरं निवडून दिलेलं आहे. कारण कसं आहे, त्यांना जे काय आपल्या पंतप्रधान हा पद आहे ते खरं त्यांना शोभत नाही. ह्या माणसाला जरासुद्धा कुठल्याच गोष्टीचं नॉलेज नाही. तुम्ही बघू शकता गेल्या म्हणजे कसं काही दिवसापूर्वी Congress चा आणि भाजपाचा दोन्ही पक्षासुद्धा मॅनिफेस्टो म्हणजे ही झाला आहे, जाहीर झाला आहे. तुम्ही जर Congress चा जरी हे पाहिला मॅनिफेस्टो म्हणजे काही जाहीरनामा असतो जे पाहिला तुम्ही नीट त्या जाहीरनाम्याचं निरीक्षण केलं किंवा वाचला तर त्याला त्या तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जातीवाद किंवा हिंदू मुस्लिम हा शब्द तुम्हाला दिसणार नाही. आणि हा शब्द तुम्ही जर भाजपाच्या ह्याच्यामध्ये पाहिला तरी दिसेल. जे काही Congress चं जे काही मॅनिफेस्टो आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर वाचलं तर तुम्हाला हा जाती धर्म किंवा हिंदू मुस्लिम हा शब्द तुम्हाला कुठेही दिसणार नाही. आणि हा माणूस जो काय Narendra modi जे काय आपली एकदम उत्कृष्ट जगातील सर्वात जो काय भारी म्हणता ना तुम्ही, जे गोदे मीडिया जे काय अंधभक्त जे तुम्ही म्हणता ना जगातील सर्वात म्हणजे लोकप्रिय नेता तुम्ही त्याला तुम्ही म्हणता Narendra modi, मी तर त्याला म्हणत नाही किंवा जे काय माझ्यासारखे लोक आहेत ते त्याला म्हणजे ॲक्सेप्ट करत नाही. हा माणूस म्हणतो कुठल्याही सभेमध्ये की Congress जर सत्तेमध्ये आली येणाऱ्या काळामध्ये किंवा 2024च्या लोकसभेमध्ये जे काही भरपूर सीटं जिंकून आली किंवा ते सत्तेमध्ये आले तर ते आपल्या देशाला म्हणजे विकून टाकतील किंवा जे काही हिंदूंची जी काही संपत्ती आहे किंवा आपले जे काही महिला वगैरे जे किंवा पुरुष आहे यांची काही सोनं चांदी जे काही नाणे हे एवढे त्यांची काही संपत्ती आहे पैसा ते की मुस्लिम ह्यांना वाटतील असा त्यांनी काय त्यांचा एकदम भंगार हे असे त्यांचा भाषणाचा प्रकार सध्या चालू आहे. आणि मला काय वाटतंय हे जे काही जाती धर्मावर त्यांनी हिंदू मुस्लिम हे जे काय त्यांनी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न म्हणजे करत आहेत, कारण त्यांना माहीत झालंय ह्या वर्षी कसं आहे आपला अजून एकच पर्याय आहे ते म्हणजे हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये तेढ निर्माण करून जिंकून येणं. हा त्यांचा सध्या प्रकार चालू आहे, जे की त्यांनी 2 टर्म हाच प्रकार करून त्यांनी सत्तेमध्ये आले आहेत आणि तेच आत्ता हेच करत आहेत. त्यांना ह्या बी गोष्टी नॉलेज नाही की मी काय म्हणतोय, त्यांना खरंच लिहिता वाचता येत नाही. त्यांना कोणत्या म्हणजे ह्यांनी त्यांना काय म्हणू आपण युनिव्हर्सिटीने कुठल्या त्यांना पदवी दिली मला हेच कळत नाही आणि कशी दिली. हे असले मी तर कुठंच म्हणजे आजपर्यंत बघितलं नाही की हा हसला माणूस. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष तुम्ही बघू शकता, ता एक होता माणूस पण इतका घाणेरडेपणाच त्याने कधीही राजकारण केलं नाही, जो की हा आपल्या भारतामध्ये हा माणूस करत नाही. आणि जर 2024मध्ये हा जर माणूस जर सत्तेमध्ये आला, पुन्हा पंतप्रधान झाला तर आपल्या देशाचं 100% वाटोळं झाल्याशिवाय होणार, 100% होणार आणि देश म्हणजे खरंच आपलं म्हणजे एकदम घाण ठेवावं लागणार सध्या तीच विषय आहे. त्याच्यामुळं कसं आहे मी तर म्हणते दुसरी गोष्ट इलेक्शन कमिशन आदर्श आचारसंहिता सध्या भारत म्हणजे आपल्या देशामध्ये चालू आहे. तुम्ही जाती धर्म किंवा हिंदू मुस्लिम कुठल्याही धर्म बोलू शकत नाही, ते एक प्रकारे आपल्या संविधानाचा अपमान समजला जातो आणि ते संविधानाच्या विरुद्ध असतं. तरी हा माणूस जाहीर सभेमध्ये हिंदू मुस्लिम किंवा जे काही आदर्श आचारसंहिता म्हणजे ज्या बोलण्यावर बंधन असतं ती शब्द वापरतोय. आणि इथं कुठेतरी इलेक्शन कमिशन झोपेत आहे, झोपेत म्हणता येणार नाही, तो सध्या तो त्यांचाच माणूस आहे असं मी म्हणेन. कारण जर विरोधी पक्ष काही बोलले अशा गोष्टीबाबत त्यांना लगेच लगेच इन्स्टंट त्यांना नोटीस जाते आणि ह्यांना का नोटीस जाऊ शकत नाही, ती तर सगळ्याला माहितीच आहे, ती त्यांनी बसवलेलं आहे, त्याच्यामुळे काय बोलण्याचा शब्दच नाही. दुसरी गोष्ट 2 दिवसाखाली झाली किंवा काल परवा दिवशी सुरतमध्ये जो काय प्रकार झाला ती तर एकदम घाणेरडा प्रकार होता, तुम्ही बघू शकता न्यूज चॅनलवर. तर असा हा माणूस आहे. आणि जर हा 2024मध्ये सत्तेमध्ये आला तर हा 100% आपला देश म्हणजे इलेक्शन नावाचा प्रकार आत्ता सुरू झाला आहे. तुम्ही बघा ते सुरतमध्ये जे काय प्रकार झाला आहे त्याच्यावरून तुम्हाला कळलंच की येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन ह्या शब्द राहील किंवा होईल का नाही, कारण त्याची सुरुवात झाली आहे. हा एक ट्रेलरच आहे सध्या, तुम्ही बघा ते, तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या पूर्ण एक्सप्लेन करून तुम्हाला सांगेन असा हा प्रकार आहे. तर तुम्हाला म्हणजे कळकळीची विनंती आहे की अजून वेळ गेलेली नाही. खरं जर आपल्या भारतामध्ये एक प्रकारचं जे काय आपलं धर्मनिरपेक्षता म्हणजे नांदवायचे असेल किंवा ठेवायचे असेल तर खरंच विचार करून तुम्ही मतदान करा. कारण कसं आहे सध्या जनता हुशार झाली असं म्हणजे आज सध्या मी गृहीत धरतो आणि झालीच आहे, त्याच्यामुळं कसं आहे. आणि उगाच सभेमध्ये जे काही लेडीज महिला आहेत त्यासुद्धा खुशाल टाळ्या वाजवत आहेत ह्या म्हणण्यावर की जे Congress सत्तेमध्ये आल्यावर गळ्यातील त्यांचं म्हणजे दागदागिने घेतील आणि ते मुसलमानांना ह्यांना म्हणजे मुस्लिम ह्यांना वाटतील असं काही त्याचं म्हणणं आहे. मी काय म्हणतोय, Narendra modi यांनी पहिल्यांदा Congress चा जाहीरनामा किंवा मॅनिफेस्टो वाचावा. नीट जर वाचता येत नसेल तर एखादा जे काही व्यवस्थित वाचणारा असेल त्याला घेऊन त्या ऐकून ऐकावं, कारण ह्यांना मला वाटत नाही ह्यांना वाचता येत असेल वगैरे, कारण त्यांनी वाचलंच नाही त्यांनी मॅनिफेस्टोमध्ये तर काय. तर कुठेतरी Congress आपल्या कुठे गोरगरिबांसाठी कुठेतरी चांगल्या कल्याणकारी योजनाचा किंवा स्कीमचा कुठेतरी विचार करून कुठेतरी त्या मॅनिफेस्टो तयार केला किंवा लोकांना आम्ही सत्तेमध्ये आलो हे करू ते करू असं काही प्रकार म्हणजे व्यवस्थित काम करण्याचा किंवा लोकांना विश्वासात घेऊन हे करण्याचा काम करण्याचा प्रयत्न म्हणजे करत आहे Congress. त्यांच्या उलटं म्हणजे हा माणूस हा बोलत आहे आणि खरंच ह्या माणसाला जरासुद्धा नॉलेज नाही, डिग्रीसुद्धा फेक डिग्री असं मी म्हणतो, फेकच डिग्री आहे. तर विचार करून हे करा. कसं आहे तुम्हाला म्हणजे कसं आहे सगळ्या गोष्टी कळतात, फक्त की हिंदू म्हणून किंवा मुस्लिम म्हणून आपलं पोट भरणार नाही किंवा Narendra modi खुद आपल्या घरी पाणी भराय येत नाही. त्यासाठी विचार करून मतदान करा तुम्ही, वेळ गेलेली नाही, आता वेळ गेली तर पुन्हा वेळ येणार नाही. आणि सध्या कसं आहे खरंच आपली लोकशाही खूप धोक्यामध्ये आहे. लोकशाही तुम्हाला नंतर बोलण्याचं तुम्ही जरी सरकारच्या विरोधात जरी बोलला तर तुम्ही बोलू शकत नाही, असा काय प्रकार होणार आहे नंतर. त्याच्यामुळे आत्ता हीच वेळ आहे आणि 2024 इलेक्शनच हे टर्निंग पॉईंट असणार आहे. आपल्या कसे मुलाबाळांचा विचार करा, आत्ताचा आपला विचार करू नका, मुलाबाळांचा विचार करा, थोडा लॉजिकली विचार किंवा एक थोडासा अभ्यास विचार करा. त्याच्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती आहे की हा खरंच हा माणूस खरंच एकदम म्हणजे नॉलेज नाही आणि खरंच एक पंतप्रधान पदाचा एक म्हणजे अपमान आहे हा माणूस म्हणजे.
काही बी जे मनाला वाटेल किंवा जे काय तोंडात येते ते काही बी बडबड करतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Congress, मी काय Congress चा सपोर्ट नाही किंवा मी काय BJPचा कट्टर म्हणजे विरोध हे नाही. जी काय सध्या Bjp सत्तेमध्ये आहे, देश हा त्यांच्या सध्या हातात आहे त्याच्या किंवा ह्या त्याच्यामुळे मी BJPवर हे करतो, टीका करतो किंवा त्यांच्या विरोधात बोलतो. उद्या Congress सत्तेमध्ये उद्या Congress च्या सुद्धा जे काय चुकीचं असेल ते चुकीचं म्हणणार नाही. हे 70 वर्षामध्ये Congress नं काय केलं, हे केलं, हे नाही केलं, देशाचे दोन तुकडे केले, काश्मीर वेगळा केला, हे असले मुद्दे ह्या माणसाचे असतात. जे काय तुमचे अंधभक्त आहेत, हे तुमचे लाडके पंतप्रधान, ह्यांचे शब्द असतात. काय केलं त्यांच्यामुळे तर खरा देश आहे भारत देश आहे. मला वाटतं पंतप्रधानांना Narendra modi यांना नीट अभ्यास, Congress ने काय केलं 70 वर्षामध्ये हे त्यांनी इतिहास अजून नीट वाचला नाही, त्यामुळे त्यांना व्यवस्थित त्यांच्या इतिहासाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर असो विचार करा, मतदान करा. जे काय चांगला नेता आहे किंवा एक सुशिक्षित किंवा जी गोरगरिबांचा सामान्य जनतेचा विचार करत अशाला निवडून द्या. तुम्ही अजून म्हणजे कसं आहे जागरूक व्हा. तर असा एक हा व्हिडिओ होता. धन्यवाद.